लॉचं शिक्षण घेणारा एक तरुण परीक्षा देण्यासाठी परभणीला येतो. तिथे तो एका मोर्चात सहभागी होतो आणि पोलीस त्या तरुणाला उचलून घेऊन जातात. त्यानंतर पोलीस त्या तरुणाला रुग्णालयात चार दिवसांनी दाखल करतात आणि तिथे त्याला मृत घोषित केलं जातं. त्या तरुणाला केलेली अटक ते रुग्णालयात त्याला नेणं या दरम्यान कोठडीत बऱ्याच घडामोडी घडल्या आणि त्यावरूनच पोलीस संशयाच्या भोवऱ्यात आहेत. somnath suryawanshi या आंबेडकरी चळवळीतील तरुणाचा कोठडीतच मृत्यू झाला होता. परभणीमध्ये आंदोलनादरम्यान पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला अटक केली होती. पुण्यामध्ये राहणारा somnath suryavanshi हा कायद्याचं शिक्षण घेत होता. शेवटच्या वर्षाची परीक्षा देण्यासाठी तो परभणीमध्ये आला होता. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीमध्ये संविधानाची प्रत असलेल्या शिल्पाची तोडफोड झाल्याची घटना घडली होती. त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी अकरा डिसेंबर रोजी परभणीमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा चिघळल्याने तिथे हिंसाचार झाला. त्यात somnath suryavanshi सहभागी झाला होता. या हिंसाचारानंतर पोलिसांनी धरपकड सुरू केली होती. त्यावेळी सोमनाथ सूर्यवंशीला देखील पकडण्यात आलं होतं. त्याच्यावर नवा मोडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यासह सत्तावीस जणांना न्यायालयाने पहिल्यांदा दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर परत न्यायालयाने दोन दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. याच न्यायालयीन कोठडी दरम्यान रविवारी पहाटे त्याचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं, तर पोलिसांनी सोमनाथला हृदयविकाराचा झटका आल्याचा दावा केला होता. somnath suryavanshi याच्या मृत्यूनंतर आलेल्या शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालात मल्टिपल इंजुरीज असल्याने मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. प्राथमिक अहवालात somnath suryavanshi याच्या अंगावर जखमा असल्याचं नमूद करण्यात आलं. परभणी हिंसाचाराच्या वेळी somnath suryavanshi हा फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, पण पोलिसांनी त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या अंगावर धारदार शस्त्राने वार केल्याप्रमाणे खुणा दिसत होत्या. तो पोलिसांच्या अमानुष मारहाणीचा बळी ठरला. तो न्यायालयीन कोठडीत असला तरी त्याचा मृत्यू पोलीस कोठडीत झालेल्या अमानुष मारहाणीमुळे झाला असा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. याबाबतच आता मोठी घडामोड समोर आली आहे. somnath suryavanshi याच्या मृत्यूबाबत न्यायालयीन कोठडी दरम्यान झालेल्या चौकशीचा अहवाल समोर आला असून त्याचा मृत्यू पोलीस मारहाणीत झाल्याचा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांनी ठेवला आहे. हा गोपनीय अहवाल मानवाधिकार आयोगाकडे सादर करण्यात आला असून आयोगाने याची गंभीर दखल घेतली आहे. या संबंधित सर्व पोलीस अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या असून त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागवलं आहे.
परभणी येथील भीमसैनिक somnath suryawanshi यांची पोलीस कस्टडीत पोलिसांनी केलेल्या जबर मारहाणीमुळे त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. मात्र त्यांचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे न होता हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याची खोटी माहिती पोलिसांनी सर्वत्र प्रसारित केली होती. अशाच आशयाचं खोटं निवेदन, खोट्या माहितीचं निवेदन हे मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलं होतं.
त्यावेळी बाळासाहेब आंबेडकरांनी somnath suryawanshi यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन हे न्यायवैद्यक तज्ज्ञांच्या उपस्थितीत इन कॅमेरा आणि परभणीच्या बाहेर करावं अशी मागणी केली होती. त्यामुळे somnath suryawanshi यांचं शव हे घाटी रुग्णालयात आणण्यात आलं. त्या ठिकाणी न्यायवैद्यक तज्ज्ञांच्या उपस्थितीत इन कॅमेरा त्यांचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि इन कॅमेरा हे शवविच्छेदन झाल्यामुळे त्यात खोटं बोलण्यास कुठेही वाव नसल्यामुळे खरा अहवाल हा सादर करावा लागला. त्यांच्या शवविच्छेदन अहवालात स्पष्ट असं लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे की त्यांचा मृत्यू हा मणक्याला झालेल्या जबरदस्त मारहाणीमुळे, दुखापतीमुळे झालेला आहे. या सगळ्या प्रकाराची चौकशी करण्यासाठी न्यायाधीशाची एक समिती नेमण्यात आली. त्या समितीचा अहवाल जवळपास साडेचारशे पानांचा अहवाल हा सादर करण्यात आलेला आहे आणि वर्तमानपत्रात आलेल्या बातम्यांनुसार त्या अहवालामध्ये स्पष्टपणे पोलिसांच्या मारहाणीमुळेच हा मृत्यू झाला आहे, पोलिसच सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला जबाबदार आहेत असा ठपका ठेवण्यात आल्याच्या बातम्या या ठिकाणी आलेल्या आहेत. मानवाधिकार आयोगाकडे सुद्धा वंचित बहुजन आघाडीने आणि सूर्यवंशी कुटुंबाने तक्रार केलेली आहे. या संदर्भात पोलिसांनी किंवा सरकारने हे प्रकरण कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि सोमनाथच्या मारेकऱ्यांना शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. हे प्रकरण दडपण्यासाठी अनेक दलाल हे कार्यरत झालेले आहेत. अनेक पद्धतीने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे, मिटवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र वंचित बहुजन आघाडी शेवटपर्यंत लढा देऊन या प्रकरणी न्याय मिळवून राहील ही स्पष्ट भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहे.
या प्रकरणात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय महासचिव प्रियदर्शी तेलंग यांच्या पुढाकाराने सूर्यवंशी कुटुंबियांनी अधिकृत तक्रार दाखल केली. तक्रार दाखल करताना somnath suryawanshi याच्या आई विजया सूर्यवंशी आणि भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी उपस्थित होते. सरकारकडून सोमनाथच्या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली जात असताना कुटुंबियांनी ती नाकारली आणि न्यायाचीच मागणी केली. आता या प्रकरणात पोलिसांची भूमिका समोर येणं आवश्यक आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशीला इतकं बेदमपणे का मारलं गेलं, पोलीस स्टेशनमध्ये आणि पोलीस कोठडीत नेमकं काय घडलं, ती माहिती देखील समोर येणं आवश्यक आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.